शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवाजी लागे अजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्ता बोलतसे या तोबा या अल्ला. केला शाहिस्त्यावर वार, हो केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार, हो त्याची तुटली बोटे चार. हो चमके.